नमस्कार शेतकरी मित्रांनो, होय आम्ही स्मार्ट शेतकरी VS या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण 5 जून रोजीचे महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे 500 ते 1900, सरासरी 1200 रुपये. छत्रपती संभाजीनगर 200 ते 1000, सरासरी 600 रुपये. मुंबई 800 ते 1700, सरासरी 1250 रुपये. नागपूर 1000 ते 1800, सरासरी 1600 रुपये. इंदापूर 200 ते 2000, सरासरी 700 रुपये. सांगली 500 ते 1700, सरासरी 1100 रुपये. येवला 100 ते 1525, सरासरी 1100 रुपये. कळवण 400 ते 1850, सरासरी 1151 रुपये. पिंपळगाव बसवंत 650 ते 2512, सरासरी 1550 रुपये. देवळा 150 ते 1625, सरासरी 1400 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.